हा जरांगे यांनी मान्य केलेला आहे. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीचा पूर्ण श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना जाणार आहे. मनोज जरांगे यांचं उपोषण यशस्वी झालेलं आहे. सरकारकडनं मनोज जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत.
मला अतिशय आनंद आहे की एक चांगला तोडगा, मराठा समाजाच्या हिताचा तोडगा आज मंत्रिमंडळ उपसमितीने काढला.
मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ तयार केला होता आणि या व्हिडिओत मी देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांचे कर्तृत्व असा फरक करून दाखवला होता. या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये मला काही शिव्या आल्या. या शिव्या अतिशय घाणेरड्या होत्या, कमेंट्स अतिशय घाणेरडे होते आणि अशाच प्रकारचे कमेंट देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातही होते. त्यात प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस यांचा हा बामणी कावा असून मराठ्यांसाठी हा माणूस मराठा द्वेषी आहे असे मॅक्झिमम कमेंट्स होते. पण आज मराठ्यांच्या आरक्षण लढ्यातील मनोज जरांगे यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य करून देवेंद्र फडणवीस सरकारने हेच मराठ्यांचे सच्चे नेते, सच्चे मराठ्यांसाठी काम करणारे नेते आहेत हे दाखवून दिलं. हैदराबाद गॅझेटच्या आधारावर आता नोंदणी पडताळणी करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येईल. ज्यांच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असेल अशांनाच हे प्रमाणपत्र मिळतील असा GR काढत या आरक्षणावर तोडगा काढला. आजचा हा निर्णय सगळ्यांसाठी म्हणजे सरकारसाठी, मराठ्यांसाठी आणि उपोषणकर्ते जरांगे पाटील यांच्यासाठी, तिघांसाठीही विन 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 अशा स्थितीतला असा हा निर्णय आहे. तर या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
जैसा आपने कहा मेरा अभिमन्यु हुआ है, मैं आपको कह देना चाहता हूं मैं आधुनिक अभिमन्यु हूं. मुझे चक्रव्यूह तोड़ना आता है, मैं तोड़ के दिखाऊंगा.
हा जरांगे यांनी मान्य केलेला आहे. अंमलबजावणीचा पूर्ण श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना जाणार आहे. मनोज जरांगे यांचं उपोषण यशस्वी झालेलं आहे. सरकारकडनं मनोज जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत.
जैसा आपने कहा मेरा अभिमन्यु हुआ है, मैं आपको कह देना चाहता हूं मैं आधुनिक अभिमन्यु हूं. मुझे चक्रव्यूह तोड़ना आता है, मैं तोड़ के दिखाऊंगा.
या निर्णयासोबत देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला आधुनिक अभिमन्यू असल्याचे दाखवून दिलेले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात गुंतागुंतीचा चक्रव्यूह, एक असा चक्रव्यूह जो विरोधी पक्षांनी, मराठी मीडियातील काही चहा बिस्कुट्या पत्रकारांनी आणि सोबतच देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये असलेल्या त्यांच्याच विरोधकांनी सगळ्यांनी मिळून रचलेला होता. त्यांच्या दृष्टीने अशी सुवर्ण संधी जी देवेंद्र फडणवीसांना सत्तेतून खाली खेचता येईल, अशी ही सुवर्ण संधी होती, पण देवेंद्र फडणवीस हे या चक्रव्यूहाला पूर्णपणे तोडत त्यातून सही सलामत बाहेर पडलेले. हा ऐतिहासिक विजय केवळ एक निर्णय नाही तर मराठ्यांसाठी फार मोठी एक आशा आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांना शिव्या देण्यात आल्या, शाप देण्यात आले, त्यांची आई बहीण काढण्यात आली, आरक्षण मागतोय तुझी बायको नाही इथपर्यंत त्यांना ट्रोल करण्यात आलं, इथपर्यंत बोलण्यात आलं. शेवटी याच माणसाने मराठ्यांना आरक्षण दिलं आणि साबित करून दाखवलं की मराठा समाजाच्या आरक्षणाचे जनक देवेंद्र गंगाधर फडणवीस हेच आहेत. 2025 मध्ये अगदी भक्कम असे लोकांकडून जनमत मिळाल्यानंतरही सत्तेसाठी हापापलेल्या विरोधी पक्षांनी त्यांच्या विरोधात अनेक कारस्थान करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाढ आणि एकात्मतेसाठी एकट्याने लढा दिला. त्यांच्या विरोधात मराठा आरक्षण आंदोलन, जातीय राजकारण, घराणेशाही आणि प्रस्थापितांचे राजकारण, भ्रष्टाचाराची आणि अशी अनेक आव्हाने उभ्या करण्यात आली, पण देवेंद्र फडणवीस यात सोन्यासारखे तपून आणखी झळाळून बाहेर पडले, कारण त्यांना महाराष्ट्रातून सामान्य जनतेचा आणि लाडक्या बहिणीचा फार मोठा त्यांना पाठिंबा आहे. या आंदोलनाच्या चक्रव्यूहातून सही सलामत बाहेर पडणं इतकं सोपं नव्हतं. मराठा समाजाचे आजवर 12 मुख्यमंत्री झाले, पण आरक्षण कोणी दिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी. आणि त्यांनी प्रमाणित केलं की केवळ खुर्चीच नाही तर सरकार चालवण्यासाठी अभ्यासू वृत्ती देखील लागते. मराठा तरुणांच्या हातात शिक्षणाचं शस्त्र देणारे अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे 1.5 लाख उद्योजक तयार करणारे, सारथी सारख्या संस्थेद्वारे अनेक IPS, UPSC आणि MPSC through IPS अधिकारी तयार करणारे, मराठा युवकांना आरक्षण देणारे, त्यांच्या स्वप्नांना आकार देणारे एकमेव नेते ते म्हणजे देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस.
म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे, ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल. मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो आणि उद्याही करत राहील. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात.
आता हे आंदोलन संपल्यानंतर महाराष्ट्रातील काही विरोधी पक्षाचे नेते कोमात गेले अशी बातमी जर आली तर नवल वाटू देऊ नका, कारण महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व विरोधक एकत्र एकटावले होते. त्यांना वाटले होते की आंदोलकांना भडकून आंदोलकांच्या माध्यमातून मुंबईला वेठीस धरून मुंबईमध्ये मराठा विरुद्ध इतर जातीय दंगली भडकून तसेच लोकांनी निवडून दिलेले सरकार पर्यायाने देवेंद्र फडणवीस यांना सत्तेतून खाली खेचून आणू. पण अभ्यासू नेतृत्व असलेले देवेंद्र फडणवीस यांना आंदोलन कसं हाताळावं याचं बाळकडू फार आधी मिळालेलं होतं आणि याच देवेंद्र फडणवीसांनी न डगमगता शांतपणे कोणताही अक्रायव्यस्तपणा न करता या आंदोलनास व्यवस्थित हाताळले. हैदराबाद गॅजेटनुसार मराठा नोंदणी पडताळणी करून कुणबी प्रमाणपत्र देता येईल असा निर्णय घेतला. त्यासाठी मराठा समाजातील उपेक्षितांना आता तरी किमान न्याय मिळेल अशा शुभेच्छांसह देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदन करणे आज तरी किमान गरजेचं आहे. आणि आपल्याला काय वाटतं, आंदोलन तर संपलेलं आहे पण जो GR निघलेला आहे त्या GRचं भविष्य काय? हा GR कोर्टात टिकेल का? आपलं मत आपण कमेंटमध्ये मांडा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने जर असाल तर प्लीज आमच्या चॅनलची मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया पुढे एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.